कोलकाता येथे झालेल्या एका प्रशिक्षणार्थी डॉक्टर युवतीवर अन्याय अत्याचार झाला. या अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमास संजय रॉय यास फासावर लटकवावे, तसेच मुंबई बदलापूर येथे चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचार प्रकरणी नराधम अक्षय शिंदे याला फासावर लटकवावे अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आली आहे. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली, तसेच या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की या नराधमांना तत्काळ फासावर लटकवा, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या ताब्यात द्या, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आली आहे.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सातत्यानं महिलांवरती, शोषितांवरती, वंचितांवरती, पीडितांवरती अन्याय अत्याचाराचं प्रमाण सुरू आहे आणि अन्याय अत्याचाराचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की गेल्या या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये साधारणपणे 5 वर्षामध्ये 20,000 बलात्कार झालेले आहेत. 20,000 आमच्या अबला आणि महिलांवरती, लहान मुलींवरती अत्याचाराचे प्रसंग घडलेले आहेत. त्याचा आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतोय आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून की हे जे खटले आहेत ते फास्ट्रॅक कोर्टावरती चालवावं आणि नराधमांना फासावर लटकावावं. एकंदरच बदलापूरमध्ये ही घटना ही अत्यंत मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. या घटनेमध्ये 3.5 वर्षाच्या दोन चिमुरडीवरती त्या नराधमांनं शाळेतल्या एका खाजगी शाळेतल्या त्या नराधमानं बलात्कार केला, अतिप्रसंग केला आणि अतिप्रसंग केल्यानंतर तो जो नराधम आहे अक्षय शिंदे नावाचा, त्यांनी त्यांना धमकी दिली होती, कोणास घरी काही सांगू नको. एकंदर सांगण्यास मला थोडंसं लज्जा वाटते की त्या लहान मुली म्हटल्या की आई माझ्या लघवी जाग्यावरती मुंग्या चावत्यात असं सांगून मुलींनी व्यथा मांडली आणि त्यानंतर हा प्रकार सगळा उघडकीस आला. म्हणजे आम्हाला म्हणायचं की तिथले प्रशासन काय झोपी गेलं होतं का? तिथल्या प्रशासनामध्ये जे काय तिथले विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्याच्या माध्यमातून तिथले जे शिक्षक आहेत ते शिक्षक काय करत होते आणि मग तिथला मुख्याध्यापक काय करतो, असे अनेक प्रश्न पडले आणि त्यामुळं संबंधितांवर कारवाई होणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण पाहतोय की कोलकात्यामध्ये एका प्रशिक्षणी असणाऱ्या प्रशिक्षित असणाऱ्या डॉक्टर मुलीवरती अन्याय अत्याचार होतो, तिला अत्याचार करून तिला मारून टाकलं जातं, तरीसुद्धा त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं त्या वैद्यकीय हॉस्पिटलच्या प्रशासनावरती कुठल्या प्रकारची कारवाई केली जात नाही. आणि संबंधित आरोपींना, जो आरोपी आहे संजय रॉय नावाचा, या संजय रॉयला आमचं मत आहे की असे आरोपी जर त्यांना लवकरात लवकर तुम्हाला फासावर लटकावता येत नसेल तर असे आरोपी जे आहेत, आता या आरोपीमध्ये आणखीन एक तिसरा प्रकार काल दहिवडीमध्ये घडलेला आहे. या दहिवडी म्हणजे सातारा जिल्ह्यातल्या आपल्या, आणि त्या दहिवडीमध्ये स्वतःच जो बाप म्हणणारा जो पालक आहे त्या पालकाने एका आमच्या चिरमुरड्या 16-17 वर्षाच्या मुलीवरती शेतात नेऊन अतिप्रसंग केला आणि ती ओरडू लागली म्हणून शेजारच्या शेतातली लोकं आली आणि तिला वाचवण्यात आलं, परंतु तरीसुद्धा अतिप्रसंग घडलेला आहे. म्हणजेच गुन्हेगाराला जात नसते, परंतु गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. त्यामुळे अशा गुन्हेगारांना फासावर लटकवलं पाहिजे आणि त्वरित जर फासावर लटकवता येत नसेल तर माझं मत आहे की या तिथला इथला जो गृहमंत्री आहे या गृहमंत्र्यांच्या माध्यमातून पोलिसांचा जो आरोपीवरती असणारा जो अंकुश आहे तो कमी झालेला आहे आणि त्याचमुळं रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की तुम्हाला जर जमत असलं तर बघा, नाहीतर आमच्या ताब्यात द्या, आम्ही आरोपींना कसा घोडा लावायचा ते आमच्या पद्धतीनं बघतो. आणि येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाचं माझ्या नारी आणि आपल्या महिलांसाठी अकराळ विक्राळ आंदोलन आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आमच्या महिला आघाडीच्या माध्यमातून या कलेक्टरच्या समोर पुढच्या शुक्रवारी आम्ही करणार, एवढं मात्र निश्चित. आणि होणाऱ्या सर्वस्वी परिणामाची जबाबदारी आमच्या कार्यकर्त्यांना उद्याच्या काळामध्ये आमचा संयमाचा अंत संपलेला आहे, त्यामुळं आम्हाला आता हातामध्ये दंडुकं घ्यावी लागतील एवढंच मात्र निश्चित आहे. आणि त्यामुळं शुक्रवारचे आंदोलन हे आम्ही प्रशासनाने काळजी घ्यावी आणि त्वरित त्या नालायकांना पकडावं आणि त्यांच्यावरती कारवाई केलेलं जाहीर करावं, अन्यथा आंदोलन हे अटळ आहे.